नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवलेली आहे गुढीपाडवा विशेष पुरणपोळी पूर्ण थाळी. तर ह्या थाळीमध्ये काय काय आहे ते पहा. तर तुम्हाला मी ते सांगणारच आहे. याचबरोबर यामधली साराची आमटी आणि पुरण कसं बनवायचं, त्यापासून पोळी कशी लाटायची हे सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर या वाटीने 2 वाट्या आपण इथे डाळ मोजून घेतलेली आहे. या डाळीमध्ये पाणी घालून आपल्याला डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर डाळ आपल्याला चोळून चोळून स्वच्छ 2-3 पाण्याने मी धुवून घेणार आहे. इथे डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही आपल्याला कुकरला लावायची आहे. इथे आपल्याला कुठल्याही गरम पाण्याचा मी वापर करत नाही. तुम्ही हवं असल्यास तुम्ही यासाठी गरम पाणी करू शकता, पण मी पाण्याची क्वांटिटी किती ठेवायची यासाठी शक्यतो थंडच पाण्याचा वापर करते. तर इथे पहा, इथे कुकरच्या तळाशी आपल्याला डाळ पसरवून घ्यायची आहे एकसारखी. डाळ मोजून का घेतली हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे, पण अगोदर आपण इथे डाळ पसरवून घेतली. यामध्ये पाणी घालायचं. आता पाणी किती घालायचं अंदाजे न घालता तुम्हाला मी सांगते किती घालायचं आहे. तर डाळीच्या वरती 1 इंच पाणी राहील इतकं आपल्याला पाणी डाळीमध्ये घालून घ्यायचं आहे. एक कांडा आपलं बरोबर 1 इंच असतं, इतकंच पाणी आपल्याला या डाळीच्या वरती घालायचं आहे. तुम्ही डाळीमध्ये बोट घालून मग मोजाल तर डाळीला पाणी कमी पडेल. आता इथे डाळ व्यवस्थित आणि आतपर्यंत मऊ शिजावी यासाठी एकच चमचा तेल घालायचं आहे, पण ते नक्की घालायचं आहे, ते न विसरता घाला, कारण तरच तुमची डाळ व्यवस्थित आणि एकसारखी शिजल्या जाते, पटकन शिजल्या जाते. विशेष म्हणजे त्यासाठी मी कुठल्याही डाळी शिजवत असताना त्यामध्ये थोड्याशा तेलाचा वापर करते. तर आता इथे आपण 7 आपण शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे आणि इथे मस्त आपली डाळ शिजलेली आहे. तर डाळ कशी शिजली हे मी तुम्हाला दाखवते. तर यामधल्या आपण 4 शिट्ट्या करून घेतल्या आणि त्यानंतर अगदी 10 मिनिटासाठी मंद गॅसवरती डाळ शिजवून घेतलेली आहे. त्यामुळे डाळ एकदम छान शिजलेली आहे आणि आमटी करण्यासाठी साराला लागणारं पाणी देखील यामध्ये आहे. तर आता यामधलं पाणी वेगळं करायचं आणि डाळ वेगळी करायची. डाळ पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे. यामध्ये पाणी राहता कामा नये, नाहीतर व्यवस्थित पुरण बनल्या जाणार नाही किंवा पुरण परतत असताना वेळसुद्धा जास्त लागतो. तर आता आपली पुरणाची डाळ आपण निथळण्यासाठी ठेवलेली आहे. डाळीतलं संपूर्ण पाणी निघेपर्यंत इथे गव्हाचं पीठ आपण चाळून घेतोय. इथे कुठलाही मैदा न वापरता गव्हाच्या पिठापासून मस्त मऊ लुसलुशीत आणि गच्च कडेपर्यंत फुगणारी पोळी कशी बनवायची याचीही ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तर पाहू शकता चाळण निघतं त्यामध्ये, त्यामुळे शक्यतो मी दोनदा पीठ चाळते, म्हणजे जे काही कणक भाग आहे तो निघाला की व्यवस्थित आपली पोळी तयार होते. पुरणाच्या पोळीसाठीच डबल पीठ चाळते, नाहीतर एरवी मी 1 तास पीठ चाळून घेते. आता इथे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. पचण्यासाठी गव्हाच्या पिठाची पोळी अगदी उत्तम आहे आणि त्यामुळेच तुम्हाला गव्हाच्या पिठापासून सुरेख पोळी कशी लाटायची, कशी तयार करायची त्यासाठी पीठ मळणीसुद्धा खूप महत्त्वाची आहे. त्याचबरोबर यामध्ये मीठसुद्धा आपण अगदी थोडंसं घातलेलं आहे. एरवी आपण चपातीला मीठ घालतो तसं मीठ इथे घालायचं नाही, अगदी थोडंसं घालायचं, कारण मिठाचं प्रमाण जर तुम्ही चपातीप्रमाणे घालत असाल तरीसुद्धा तुमची पुरणपोळी कडक होते, वातड होते, कारण त्याचा मेन रिझन तोच आहे. आता इथे व्यवस्थित मी 5 मिनटं पीठ मळून घेतलेलं आहे हाताने चोळून चोळून. ज्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं तशाच प्रकारे हे पीठ 5 मिनिटं कंटिन्यू मी मळलं. त्यानंतर 1 चमचा आपण तेलाचा इथे वापर करतोय, तर जास्त तेलाचा सुद्धा इथे कणिक मळण्यासाठी आपण वापर केलेला नाही. 1 चमचा तेलामध्ये छान ही कणिक जे आहे ते मऊ आपण करून घेणार आहोत. इथे आपण मस्त अशी मऊ कणिक करूनच घेतलेली आहे. फक्त तेलामध्ये अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता 1 चमचा तेल का बरं घातलं, तर ह्या 1 चमचा तेलानेच आपली कणिक जे आहे ते कडक होत नाही, व्यवस्थित राहते आणि सॉफ्ट अशी छान भिजल्या जाते. त्यासाठी आपल्याला 1 चमचा तेलाची गरज भासते. त्यानंतर पहा इथे माझ्याकडे एक अशा पद्धतीची तेलाची पिशवी आहे, तर मी तिला अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जे काही थोडंसं तेल आहे ते सुद्धा व्यवस्थित पसरवून घेतलं आणि यामध्ये आपल्याला हवा बंद करून ही कणिक जी आहे ते 10 ते 15 मिनिटांसाठी आपण तिला भिजत घालणार आहोत. अशी जबरदस्त यामध्ये कणिक भिजल्या जाते आणि पोळी अगदी काही सेकंदातच लाटून तयार होते. तर आता कणिक भिजती आपली तोपर्यंत आपण इकडे आमटीच्या मसाल्यासाठी काय काय लागणार आहे ते पाहूया. 2 कांदे भाजून घेतले, डाळ शिजवलेली भाजून घेतली, खोबरं, धने आणि हिरवी मिरची हे आपल्याला वाटण तयार करण्यासाठी, कोथिंबीर, त्यानंतर आलं लसणाची पेस्टसुद्धा फोडणीला टाकण्यासाठी घेतलेली आहे तयार करून. आता हे वाटण सर्वात पहिले आपण काढून घेऊया. त्याचबरोबर डाळीमध्ये निघलेलं पाणी देखील आपण ठेवले. आता आपण पुरण देखील वाटून घेणार आहोत, कारण तोपर्यंत मसाला थंड होतो. थंड झाल्यानंतर आपल्याला मसाला काढायचा आहे, तोपर्यंत पुरण आपण वाटून घेऊया, कारण आपल्याला पुरण जास्त थंड अजिबात करून घ्यायचं नाही. तर पाहू शकता डाळ छान शिजलेली असल्यामुळे पुरण काढायला किती सोपं आणि सहज पुरण काढल्या जात आहे. तर अगदी काही मिनिटांमध्येच आपण हे पुरण काढून घेणार आहोत, कारण जास्त वेळ अजिबात लागत नाही डाळ व्यवस्थित शिजलेली असेल तर. तर आता या वाटीने आपण 2 वाट्या डाळ घेतलेली आहे, त्यासाठी 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि आता 1 वाटी आपण इथे साखर घेतलेली आहे. 1 वाटीला थोडी कमी घेतलेली आहे.
तर तुम्ही इक्वल घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा थोडंसं कमी घेतलं तरी चालेल. अशा पद्धतीने थोडंसं कमी घेतलं की गोडी एकदम मेंटेन होते, छान लागते. कारण आपण सारासाठी त्यामधली थोडीशी डाळसुद्धा बाजूला काढलेली आहे. 2 चमचे वेलची पावडर घातलेली आहे यामध्ये. जो छोटं हे आहे पोहे खायचं तुम्हाला एकच चमचा घालायचे आहे आणि त्यानंतर थोडंसं जायफळसुद्धा यावरती आपल्याला किसून घालायचं आहे. अगदी थोडंसं जायफळ घातलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता याला आपल्याला हाताने किंवा चमच्याने तुम्ही याला मिक्स करून घेऊ शकता. अशा पद्धतीने पूर्वतयारी करून जर तुम्ही पुरण परतवायला ठेवलं तर अजिबात करपत नाही. त्याचा रिझल्टसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्येच दाखवणार आहे. ते देखील मी स्टीलच्या कढईमध्ये तुम्हाला पुरण परतवून दाखवणार आहे आणि ते अजिबात तळाशी चिकटणार देखील नाही, कारण आपण हे अगोदरच याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही अशीच साखर आणि गूळ घातला आणि डायरेक्ट गरम व्हायला ठेवला तर मात्र मग गुळाचं आणि साखरेचं पाणी होतं आणि ते सुरुवातीला लगेच भांड्याला चिकटतं आणि त्यामुळे पुरण जे आहे ते करपायला सुरुवात होते आणि पुरणामध्ये कडकपणासुद्धा निर्माण होतो. पुरण कडक होऊ नये, एकसारखं मऊ मस्त व्हावं यासाठी आपल्याला ही टिप्स फॉलो करायची आहे म्हणजे आहे. तर त्यासाठी पहा आपण इथे गूळ आणि साखर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्याचमध्ये आपण वेलची पावडर आणि जायफळसुद्धा मिक्स झालेलं आहे. आता आपण गॅस चालू केला आणि गॅसवरती पुरण परतण्यासाठी ठेवलेलं आहे. काही सेकंदातच पुरण पहा किती मेल्ट होणार आहे, कारण गूळ आणि साखर आता ओलाव्यामुळे अगदी झटपट मेल्ट व्हायला सुरुवात होते आणि पुरण एकदम पातळ शिऱ्यासारखं तयार होतं. तर अशा टायमाला अजिबात घाबरून जायचं नाही, कारण पुरण हे सुरुवातीला आपण साखर आणि गूळ घातलेलं असल्यामुळे खूप पातळ होतं, पण जसं जसं आपण त्याला कंटिन्यू हलवत राहतो तसं तसं ते घट्ट व्हायला सुरुवात होते. तर तुम्ही पाहू शकता इथे एकदम पातळ झालेलं आहे आपलं पुरण. पण आता याला अशा पद्धतीने तुम्ही कंटिन्यू हलवायचं आहे. अगदी काही मिनिटांमध्येच आपलं पुरण पुन्हा एकदा घट्ट व्हायला सुरुवात होणार आहे. आता पुरण परफेक्ट झालं की नाही हे कसं चेक करायचं हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्येच सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, कारण एखादी टिप्स जरी चुकली तरी तुमचं पुरण चुकू शकतं. तर त्यामुळे स्किप न करता कंटिन्यू पहा आणि अशाच पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय अशा प्रकारे तुम्हाला कंटिन्यू हलवायचं आहे आणि खाली तळाशी अजिबात हे पुरण चिटकत नाही, कारण आपण अगदी नॉर्मल गोष्ट आहे जे बरेच जण करत असतील, पण बऱ्याच वेळेला आपल्याला माहीत नसतं आणि आपल्याला असं वाटतं की नाही हे स्टीलचं भांडं आहे म्हणून यामध्ये पुरण चिकटलं, तर तुम्हाला दाखवते अजिबात चिटकत नाही. आणि इथे पहा अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये आपल्या इथे पुरण परतवून झालेलं आहे, कारण मी कंटिन्यू मोठ्या गॅसवरती पुरण परतवलेलं आहे. मध्ये उलटणं अशा पद्धतीने ठेवायचं, रेललं नाही की समजायचं परफेक्ट पुरण झालेलं आहे.
तर आता पुरण झालं, पुरण थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत इकडे मोठी पळी भरून कढईमध्ये तेल घातलं, त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि याला छान असं परतवून घ्यायचं आहे. मी मसाला तुम्हाला काय घेतला सारासाठी ते सांगितलेलं आहे. तो मसाला मी मिक्सरला बारीकसुद्धा करून घेतलेला आहे. तुम्ही फक्त मसाला तशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आलं लसूण पेस्ट परतली की त्याचमध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहे आणि कढीपत्त्याची पानंसुद्धा छान मस्त स्वाद उतरेपर्यंत परतवायची. आता त्यानंतर घरामध्ये जो कोणता मसाला तुम्ही वापरत असाल तो 1 चमचा घेतलेला आहे आणि पाव चमचा हळद घेतली. हे सुद्धा एक छान मिक्स करून घ्यायचं, पण गॅस इथे एकदम कमी लो आहे, कारण गॅस फुल ठेवला तर मसाला पटकन करपू शकतो, त्यामुळे कमी ठेवायचा आहे. आता बनवून घेतलेला आपला जो काळा मसाला आहे हा यामध्ये घालायचा आहे. तर शक्यतो सार हिरव्या मिरचीचा असेल तरच छान लागतो आणि मी हा घरातला मसाला यासाठी टाकते की दोन्हीचं कॉम्बिनेशन खूप छान जुळतं आणि मग मात्र तुमचा सार एकदम असा मस्त चटपटीत तयार होतो. त्यानंतर आपल्या डाळीमध्ये निघलेलं जे काही पाणी आहे ते सुद्धा यामध्ये घातलेलं आहे, त्याने सुद्धा आपल्या साराला खूप जबरदस्त चव येते. त्यानंतर आवश्यकतेनुसार मी इथे पाणी घालून घेत आहे. या टायमाला तुम्ही गरम उकळतं पाणी घातलं तरी देखील चालेल. तर इथे मी आवश्यकतेनुसार पाणी घालून घेतलं, चवीपुरतं मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने यामध्ये साहित्य घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ही सार जो आहे तो मंद गॅसवरती सुरुवातीला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर उकळी आलेली आहे, आता गॅस कमी करायचा आहे. यामध्ये कोथिंबीर घालायची आणि मस्त दणकून 5 ते 7 मिनिटासाठी अशीच मंद गॅसवरती आमटी उकळवून घ्या किंवा शिजवून घ्या, कारण याने तुमची आमटी जर कमी वेळात तुम्ही शिजवत असाल तर मात्र एवढी चव येत नाही. तुम्ही जास्तीत जास्त वेळ कमी म्हणजे जसं की चुलीवर कुणी करत असेल तर अशा वेळेलासुद्धा लोकं म्हणजे कमी जास्त वेळ शिजवून घेतात अन्न आणि मग त्याला चवसुद्धा छान येते. तर आता इकडे आपलं पुरण देखील छान असं तयार झालेलं आहे, अजिबात हाताला चिटकत नाही किंवा कढईलासुद्धा तुम्ही पाहिलं असेल की अजिबात चिकटलेलं नाही, कसलंही कढईला चिकटलेलं नाही पुरण. तर आता इथे आपण मस्त तुपातल्या पोळ्या करतोय. तुपातल्या म्हणजे आपण वरतून जे काही तेल लावतो त्याऐवजी आपण इथे तुपाचा वापर करणार आहोत, तर त्याने पोळी खरंच खायला खूप सुरेख लागते. तर आता इथे मी पुरणाचा गोळा तयार करून घेतलेला आहे, त्यापेक्षा थोडा कमीच कणकेचा गोळा घ्यायचा आहे. पुरण कधीही कणकेपेक्षा थोडंसं जास्त ठेवायचं आहे, त्याने तुमची पोळी छान होते. त्याचबरोबर ज्यांना लाटायला प्रॉब्लेम असेल किंवा त्याचबरोबर तुम्हाला पोळी व्यवस्थित लाटता येत नसेल तर मात्र मग तुम्ही पुरणाचा थोडा कमी वापर केला तरी देखील चालेल, पण पुरणाच्या पोळीमध्ये पुरण भरपूर असेल तरच ती मऊ लुसलुशीत आणि छान लागते. तर आता इथे पहा, आपण पुरणाची कणकेची वाटी तयार करून घेतली, त्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवला आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे ह्या पोळीला बंद करून घ्यायचं आहे आणि अगदी काही सेकंदातच आपल्याला हिला लाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हातावर सुद्धा तुम्ही पोळीतलं पुरण जे आहे ते पांगून घ्यायला अजिबात विसरू नका. अशा पद्धतीने जर तुम्ही पुरण पांगून घेतलं तर मात्र तुमची पोळी कडेपर्यंत फुगते, छान एकसारखी फुगते आणि पुरणसुद्धा सगळीकडे एकसारखं पांगलं जातं. तर पहा, पुरणपोळी बनवण्याची सर्वात सोपी पद्धत मी तुम्हाला इथे सांगितलेली आहे. अगदी तुमच्या हातामध्ये कला असेल तर मात्र तुम्ही या पोळी बनवण्याच्या रेसिपीत कधीच मागं राहणार नाही, कारण हाताच्या कलेवरती पोळी छान आणि मऊ लुसलुशीत तयार होते. कारण तुम्हाला दाखवलं, हातावरतीच मी पुरण व्यवस्थित पांगून घेतलेलं असल्यामुळे मी पोळी लाटताना अजिबात विचार करत नाही आहे की किती अलगद तिला लाटायचं. अगदी सरळ सरळ चपातीलाही यापेक्षा जास्त वेळ लागेल, एवढ्या वेळात माझी इथे पुरणाची पोळी जी आहे ते लाटून तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि पोळपाट माझा खूप मोठा आहे, तेवढी भरून मी पोळी केलेली आहे. माझी चपाती असेल पोळी असेल शक्यतो मोठ्या साईजमध्ये असते, पण आता हीच पोळी तुम्हाला कडेपर्यंत आणि व्यवस्थित कशी फुगते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. इकडे आपण तूपसुद्धा गरम तव्यावरती मेल्ट व्हायला ठेवलं होतं, कारण मी तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण गॅस मोठा करूया आणि या गॅसवरती खूप जोरात पोळी आपटायची नाही, अगदी अलगद हाताने टाकायची आहे. अलगद हाताने टाकल्यानंतर पोळी छान फुगते. हे तुम्हाला तुमच्या म्हणजे घरात ज्येष्ठ लोकं असतील त्यांनी सांगितलंच असेल, नसेल सांगितलं तर मी सांगते. पोळी पलटत असताना सुद्धा अगदी नाजूक हाताने पलटवायची आहे. तर पाहू शकता तुम्ही अगदी कडेपर्यंत पुरणाची पोळी किती सुंदर आणि दिसत सुद्धा असेल तुम्हाला, अगदी कडेपर्यंत फुगलेली आहे आणि छानरित्या फुगलेली आहे. आता फुगलेली पोळी कशा पद्धतीने पलटवायची, मध्ये बोटाचा आधार द्यायचा आणि मस्त पोळी दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायची तूप लावून. तर पलटवायला सुद्धा तुम्हाला सोपी ट्रिक सांगितलेली आहे. अगदी प्रत्येक वेळेला पुरणाची पोळी पलटवत असताना तर फुटते, मग फुटू नाही यासाठी काय करायचं, बोटाचा आधार तिला द्यायचा आहे मध्यभागी, म्हणजे तुमची पुरणाची पोळी अजिबात फुटणार नाही.
तर मस्त कडेपर्यंत फुगलेली पुरणाची पोळी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा बरं का नक्की, कारण मी हा व्हिडिओ बनवताना माझा वेळ खूप गेलेला आहे आणि विशेष म्हणजे ही कला तर आहे, पण मग तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कष्टही तेवढेच लागतात. ते कष्ट घेऊन मीही प्रयत्न करत असते, त्यामुळे त्या प्रयत्नांना तुम्हाला दाद द्यायला काहीच हरकत नाही. तर इथे आपली पोळी भाजून तयार आहे. तर हिला अशाच पद्धतीने आपण सर्व पोळ्या बनवून घेणार आहोत. तर एकही पोळी असं होत नाही की फुगली नाही, दुसरीसुद्धा पोळी आपली तशीच सुंदररित्या फुगलेली आहे. सर्व पोळ्या बनवून घेतल्या, ताटही भरून घेतलेलं आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी किंवा कशी वाटली, त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. भेटूया नवीन एका रेसिपीसह.